नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या हस्ते झाले बाळापुर गावातील विकास कामाचे लोकार्पण. धुळे शहराजवळील बाळापुर गावात आज रोजी 1.5 कोटी रुपयांच्या विकास कामाचे लोकार्पण माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवालसह बाळापुर गावातील नागरिकांच्या उपस्थितीत करण्यात आले. दरम्यान ग्रामस्थांच्या मागणीनुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष सुमितभाऊ पवार यांनी या कामासाठी निधी मिळवण्यासाठी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे आमदार यांच्याकडे पाठपुरावा केल्याने बाळापुर गावातील विकास कामासाठी 1.5 कोटी रुपये मंजूर करून घेत त्या विकास कामाचे आज लोकार्पण करण्यात आले. दरम्यान या लोकार्पण सोहळा प्रसंगी माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार अनुप अग्रवाल, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष सुमितभाऊ पवार यांच्यासह बाळापुर गावातील ज्येष्ठ नागरिकसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारीसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
रुपयाचे भूमिपूजन आणि लोकार्पणचा सोहळा ठेवलेला आहे. त्या कार्यक्रमासाठी ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे आणि मगाशी सुंदर संभाषण संबोधन केलं ते आपल्या धुळ्याचे लोकप्रिय आमदार माननीय अनुपजी अग्रवाल, सुमितदादा पवार, प्रकाश आणे, तरुण मित्रांनो, जिथपर्यंत आवाज जाईल घरात बसून ऐकणाऱ्या माझ्या माता भगिनींनो, दादाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात कामं होत आहेत आणि महायुतीचे ते खंबीर नेते आहेत. अनुप भैयांनी सांगितल्याप्रमाणे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तुमचा जेव्हा महापालिकेत समावेश झाला, अनेक कामं आपल्या बाळापूरला झालेली आहेत आणि त्यातच महायुतीच्या माध्यमातून सुमित दादा यांनी आता जबाबदारी घेतलेली आहे आणि ते महायुतीचे नेते असल्यामुळे आम्ही सगळेजण त्यांच्याबरोबर आहोत. सुमित दादाला राजकीय भवितव्य फार मोठं आहे, अतिशय नम्र आणि काम करणारा माणूस आहे, त्याच्यामुळे माझ्या हार्दिक शुभेच्छा आहेत, त्यांच्याही शुभेच्छा आहेत आणि माझ्याही शुभेच्छा आहेत. आणि बाळापूरचं नाव येणाऱ्या काळात भारताच्या पटलावर येणार आहे, कारण तुमच्या शिवारात एक अतिशय मोठं रेल्वे स्टेशन आहे, ते जे जंक्शन असणार आहे.